हॅलो नमस्कार, मी मोनिका, Smitu and Ridhuchi mamma या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करत आहे. तर आत्ता वाजलेले आहे रात्रीचे 7, म्हणजे सायंकाळचे 7 झाले. दिवाबत्ती वगैरे झालेली आहे सगळं काही आणि आता निघत आहोत दवाखान्यात. डोळे जे आहे त्याचा प्रॉब्लेम चालू झालेला आहे. इथून जर समोर व्यक्ती असेल तर चेहरासुद्धा ओळखायला येत नाही, असा प्रॉब्लेम चालू झाला आहे.
आम्ही चाललो बकरीची डोळे लावायला. हिला लावायचे आहे बकरीची डोळे.
नाही, तसं नाही, मला दूरदृष्टी कमी आहे. <laughs>
तर इथे ना मी पोचली होती दवाखान्यामध्ये आणि वरच्या माळ्यावर जो दवाखाना आहे ना डोळ्यांचा तो होता. आणि यांना म्हटलं थोडंसं तुम्ही ना बाहेर गेल्यावर माझ्यासाठी शूट घेत जा, कारण मला कुठं गेली आली ते घेताच नाही येत मुलांमुळे. आणि मग त्यांच्याचकडे रिधू होता तरी घेतलं त्यांनी एका हाताने. आणि अप्पलवार चा दवाखाना म्हणून आहे, डोळ्यांचा खास स्पेशल दवाखाना आहे हा. आणि अहोंची तुम्ही चेष्टा बघितलीच, पण तसं नसते, ज्याचं जळते त्यालाच कळते असं असते खरं तर. कारण ज्याला म्हणजे त्रास असतो ना त्यालाच तो त्रास माहिती असतो. ज्यांना सगळं काही ओके आहे तो बरोबर असाच पद्धतीने बोलत असतो. तर इथे पोचलेलो होतो आणि खूप वेळपर्यंत आम्ही वेटिंगमध्ये होतो. तर इथे बघू शकता जवळजवळ खूप लास्टचा नंबर लागला. आम्हाला वाटलं की उशिरा गेलं, रात्रीची वेळ राहील तर नंबर लवकर लागेल, कारण एंडिंगवर गेलो होतो आम्ही. 9, 9:30पर्यंत हॉस्पिटलचं टायमिंग आहे आणि आम्ही जवळजवळ 7:30च्या दरम्यान गेलो होतो. तर म्हटलं 8, 8:30पर्यंत दवाखाना होऊन जाणार आणि आम्ही लवकर घरी येऊ. पण तसं न होता खूप सारे वेटिंगवर राहावं लागलं आणि नंतर ट्रीटमेंट झाली, पण खूप छान ट्रीटमेंट मिळाली आणि लगेचच 15 ते 20 मिनटात चष्मासुद्धा बनवून मिळाला. तर इथे बनवत आहे मी घरी आल्यावर अप्पे. रवा होता आणि कढी पण शिल्लक होती. जर कढी शिल्लक असेल आणि तशीच 2 दिवस झाले असेल किंवा तेवढी तर राहत नाही, पण सकाळची संध्याकाळी खातो आपण किंवा संध्याकाळची सकाळी, पण तिसऱ्या टायमाला ती नकोशी वाटते. मग त्याचं काय करायचं, तर अशा पद्धतीने तुम्ही अप्पे बनवू शकता. जो काही रवा आहे ना तो आपण या पद्धतीने भिजवून घेऊ शकतो आणि मग वाटल्यास आपण पाणी पण टाकता येते किंवा मग आपण दही पण याच्यामध्ये ॲड करू शकतो. तर रवा भिजवून घेत आहे छान मस्त. आणि एक गोष्ट सांगायची आहे तुम्हाला इथे, ती म्हणजे की जर तुम्हाला कोणता छोटा मोठा प्रॉब्लेम असेल तर त्याच्याकडे दुर्लक्ष नको करा. कारण मी जवळजवळ आता घरीच राहते, तर लग्नाला 7 वर्ष कंप्लीट होईल मे महिन्यात. आता घरीच राहते, त्याच्यामुळे मला चष्म्याची आवश्यकता वाटत नव्हती. TV जी आहे ती आपण तेवढ्या दुरून बघत नाही घरी. इथे छोट्या छोट्या रूमा आहे, TV मला दिसतच होती. बाहेर काही निघालं तर कोण आलं कोण गेलं ह्या सगळ्या गोष्टी दिसायच्या. प्लस बाहेर कुठे गेलं ना तर यांच्याचसोबत जायची, यांच्याचसोबत यायची, तर कुठलं काय वाचायचं बोर्ड वगैरे तेवढं काही काम पडायचं नाही. आणि मी त्या गोष्टीकडे दुर्लक्ष करायची, कारण मला दिसत नव्हतं थोडंफार दूरचं जे आहे ना दूरदृष्टी ती कमी होती. आणि जेव्हा कॉलेज करायची तेव्हा मला चष्मा होताच, तर तेव्हा मी आतुरतेने लावायची, कारण ब्लॅकबोर्डवरचं दिसणं, प्रोजेक्टरवरचं दिसणं ह्या गोष्टी आपल्याला गरजेच्या असते. जेव्हा गरज होती तेव्हा मी ह्या गोष्टीकडे लक्ष द्यायची आणि आता गरज संपली म्हणून दुर्लक्ष केलं आणि मला खूप महागात पडलं. तेव्हा माझं -0 मला वाटते आता तेवढं मला चष्म्याच्या बाबतीत माहिती नाही आहे, पॉईंट्सच्या बाबतीत, पण तेव्हा 0मध्ये होता आणि आता 2मध्ये गेला आहे, मायनसमध्ये. तर एवढा अंतर पडला आहे आणि खूप म्हणजे त्याचा पावर जो आहे ना चष्म्याचा तो खूप जास्त वाढला. आणि आता लावला तर मला अक्षरशः व्लॉग जो आहे तो बंद करून टाकावा लागला. व्लॉग न बंद करण्याचं कारण म्हणजे असं झालं की तो चष्मा लावला की सगळं असं डोळ्याभोवतालनं फिरल्यासारखं वाटत होतं आणि हे सगळं काही माझ्याच चुकीमुळे आणि माझ्याच दुर्लक्ष केल्यामुळे झालं. आता माझा त्रास हा मला समजायला पाहिजे होता की मला कुठपर्यंत त्रास होत आहे, एवढं दिसत नाही तरी मी ॲडजस्ट कशी करत होती, का बरं करायची मला समजत नव्हतं, कारण मी घरातच राहायची आणि घरातून बाहेर जायचा प्रश्न नव्हता पडत आणि कधी एकटी पण नाही गेली कुठेच, त्याच्यामुळे मला प्रश्नच नव्हता पडत की मला दूरचं दिसत नाही तर मला या चष्म्याची गरज आहे. आणि होता तो चष्मा तो मी लावत नव्हते, कारण तो काही दिवसाच्या आधीनं पडला होता, तर त्याचा एका डोळ्याचा जो काच आहे ना तो तुटलेलाच होता, त्याच्यामुळे मी दुर्लक्ष केलं आणि ह्या गोष्टीकडे कधीच लक्ष दिलं नाही. पण तुमच्या बाबतीत जर असं असेल तर तुम्हाला छोटं मोठं दिसत नसेल किंवा अदर कोणताही डोळ्यातून पाणी येणं किंवा मग कुठलाही जर छोटा मोठा प्रॉब्लेम असेल ना, तर डोळे खूप आपल्याला मौल्यवान वस्तू आहे, आपल्या शरीराचा एक दागिनाच समजा तो, तर त्याची ट्रीटमेंट नक्की घ्या. आता मला थोडक्यात झालं, म्हणजे माझा चष्मा जो आहे ना तो लावला की चक्करच येते, एवढाच त्रास झाला, पण कदाचित ऑपरेशनावरसुद्धा जाऊ शकते अशा गोष्टी. तर नक्की काळजी घ्या आणि तुम्हीही जर या त्रासात गुंतलेले असाल तर स्वतःकडे लक्ष द्या. तर इथे बघू शकता बोलता बोलता जेवढे काही टमाटर, कांदे, मिरची, सांबार हे कट केलं होतं ते सगळं मिक्स केलं. दाटसर होतं सगळं बॅटर, ते थोडंसं पाणी टाकून पातळ केलं आणि वेळ कमी असल्यामुळे इनो वापरायची तर आवश्यकता नव्हती, पण वेळ कमी असल्यामुळे आता इनो टाकत आहे. नाहीतर 2 तास जर कढी किंवा दही टाकून जर आपण भिजवून ठेवलं ना रवा तर पटकन होतो, पण आता इन्स्टंट म्हटल्यावर इनो तर आपल्याला लागेलच, तर त्याच्यामुळे मी याच्यामध्ये इनो टाकलेला आहे. आणि आता छान त्याच्यात थोडंसं वरून पाणी टाकते, ज्या जागेवर इनो टाकला ना तिथेच थोडंसं पाणी टाकते, जेणेकरून त्याच्यातून बबल्स निघेल आणि त्याचं फर्मेंटेशन लवकर होईल त्याच्यासाठी. तर आता बघू शकता तुम्ही इथे की मी थोडंसं पाणी टाकत आहे आणि कसे बबल्स येते. इवन आपण कपामध्ये जरी घेतलं आणि त्याच्यामध्ये वरून पाणी टाकलं तर पूर्ण असे बबल्स वर येते, एवढा इनो जो आहे तो इफेक्टिव्ह आहे. त्याच्यामुळे इनो, सोडा ह्या गोष्टी आपण टाळायला पाहिजे, पण ह्या ज्या गोष्टी आहे ना याच्यामध्ये हे फ्लफी टाईप येण्यासाठी किंवा मग त्याचं बॅटर जे आहे ते व्यवस्थित मिक्स होण्यासाठी, तेवढं त्याचं बनासाठी ना इनो हा यूज करावाच लागते. तर इथे बघा 2-4 अप्पे टाकल्यावर माझ्या लक्षात आलं की इथे थोडंसं कॅमेरा ऑफ होता, चष्मा लावून काम करत आहे, त्याच्यामुळे मला ना थोडंसं आज गोंधळल्यासारखंच वाटत होतं, म्हणून मग मी ना थोडंसं दुर्लक्षच केलं आजच्या व्लॉगकडे. तर तुम्हाला थोडंसं अचकल बचकल वाटत असेल व्लॉग बघायला, तर त्याबद्दल क्षमत्व. पण आता 2 दिवस मी गॅप घेतली छान मस्त निवांतपणे आणि आता मला सवय झाली. तर हा दिवस होता 25 जानेवारी, आज 26 आहे पण कालचा हा होता. तर इथे स्मितू रेडी झाला होता डान्ससाठी, त्याला स्कूलमध्ये नेत होते पप्पा त्याचे आणि थोडंसं मी शूट केलं, त्याच्यानंतरही काहीच केलं नाही कारण तब्येतीकडे मी छान अशी काळजी घेतली आणि उद्यापासून तुम्हाला छान ब्लॉग्स येतील. तर भेटू पुन्हा उद्याच्या अशाच एका नवीन ब्लॉगसोबत. तोपर्यंत सर्वांना बाय बाय, श्री स्वामी समर्थ. आणि हो, कमेंटमध्ये नक्की कळवा की तुम्हाला माझे ब्लॉग्स कसे वाटतात आणि चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन आहे ना तिथे नक्की हिट करा, जेणेकरून ऑल ऑप्शनवर क्लिक करा, तुम्हाला ना सगळे काही जेवढे येतील ना माझे व्हिडिओ तेवढे बघायला मिळतील. आणि हो, जाता जाता एक लाईक जरूर करा.